नमस्ते, E R न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रथमतः माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार माननीय धैर्यशील भैया अ, यांचं आमच्या चॅनलच्या वतीनं खूप खूप स्वागत. आज या ठिकाणी माळशिरस विधानसभेच्या अ, अनुषंगाने अ, एक दोन तीन प्रश्न आहेत. अ, माळशिरसमध्ये अ, मागासवर्गीय कृती समिती स्थापन झालेली आहे अ, विधानसभेच्या अनुषंगाने, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
लोकशाही आहे, ज्याला त्याला आपापली मतं मांडण्याचा अधिकार आहे. त्या दृष्टिकोनातून सगळेजण ते विचार करतात.
या ठिकाणी राज्यामध्ये अ, जरांगे पाटील असतील किंवा लक्ष्मण हाके आहे, ह्या दोघांचं अ, मोठ्या प्रमाणात आत- शतयुद्ध चालू आहे, त्याच्याबद्दल आपलं काय मत?
आत्ता जर आपण पाहिलं की मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील साहेब गेले अनेक वर्ष लढा देत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेलाच आहे. आणि पंढरपूरला आणि अजून एक दोन तीन ठिकाणी धनगर समाज आरक्षणासाठी बसलेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन पक्षाच्या वतीनं पाठिंबा दिलेला आहे. आणि न्याय हक्काने मागतायत, काय चुकीचं मागत नाहीत. आणि विद्यमान सरकारनेच मोठी मोठी आश्वासनं देऊन ठेवलेली होती दोन्ही समाजाला आणि आता त्याच्यापासून अं, ही दोन्ही अं, समाजापासून लांब जायचा प्रयत्न सरकार करते किंवा त्यांचं दिशाभूल करण्याचं काम करते. त्यामुळं सरकारने हे सगळं थांबवावं, तातडीनं ह्या लोकांना वेळ द्यावी, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्याची अंमलबजावणी करावी.
या ठिकाणी अ,
कारण का सत्तेत ते आहेत, आरक्षण ते देऊ शकतं, आम्ही सत्तेत नाही. आम्ही सत्तेत आलं की मग आम्ही त्याच्यावर बोलू शकतो ना.
या ठिकाणी अ, महायुतीच्या आताच्या चालूच्या सरकारनं अनेक योजना अंमलात आणलेल्या, लाडकी बहीण असेल किंवा लाडका भाव असेल, अ, त्या योजनांबद्दल आपलं काय मत आहे?
कसं आहे, इलेक्शन पुरतं काढलेल्या या स्कीम आहेत सगळ्या, इलेक्शनच्या पुढे या टिकणारच नाही. आज परिस्थिती अशी झालेली आहे की जर ही योजना यांना चालवायची झाली तर अं, उघड उघड शासकीय कर्मचारी चर्चा करत नाहीत, परंतु अनऑफिशियली भेटले की शासकीय कर्मचारी म्हणतात आम्हाला दिवाळीपासून पगार मिळायचं सुद्धा अवघड होईल, पैसे शिल्लक नाहीत महाराष्ट्र शासनाकडे,
बाकी सगळ्या खात्यात
तिकडं वळवलेले आहेत. आणि मोठ्या प्रमाणावर आज सगळी कामं ही विकास कामं जी आहेत ती सगळी अर्धवट स्थितीत पडलेली आहेत. आणि माता भगिनींची सुद्धा विनंती आहे, आम्हाला पंधराशे रुपये देण्यापेक्षा तुम्ही बघा जसं बहिणींना पैसे द्यायला चालू झाले तसं इकडं डाळींच्या किमती वाढल्या, तेलाच्या किमती वाढल्या, जी गरज आहे ती करा नाही शासनाने, नको ते गोष्टी करत बसायला लागलेलं आहे.
या ठिकाणी
त्यामुळे माता भगिनींची विनंती आहे की जीवनावश्यक वस्तू आहेत त्याचे दर कमी करावेत शासनाने, महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील.
धन्यवाद भाई साहेब.